नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपला पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गेला 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. आज 27 डिसेंबर म्हणजे आपले संपाचा आज 23वा दिवस. परंतु 23वा दिवस येऊन गेला तरी शासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही किंवा शासनाला आपल्यापर्यंत पोहोचावं, आपल्याशी चर्चा करावी असं वाटत नाही. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगणार. आजचा व्हिडिओ एवढ्याचसाठी आहे की आपण जो ग्रुप तयार केलेला आहे Active अंगणवाडी कम्युनिटी, याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील आपल्या भगिनींचा मेसेज येत आहेत आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे संपाच्या संदर्भात या गोष्टी आपल्याला कळतात. तर भगिनींनो, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपण कुठल्याही चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आपला पूर्ण महाराष्ट्रामध्ये संप सुरू आहे, आपली एकही अंगणवाडी केंद्र सुरू नाही. एवढं क्लिअर कट आपल्या सगळ्या भगिनींसाठी सांगते की आपण कोणी घाबरू नका, धीर धरा, आपल्याला यश मिळणार, पण त्यासाठी मात्र आपल्याला संघटित होणं महत्त्वाचं आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का भगिनींनो, आत्तापर्यंत जेवढे संप झाले तर त्या संपापेक्षा आताचा संप हा खूप विशाल आणि खूप महत्त्वाचा असा म्हणता येईल. कारण भगिनींनो, आपले याच्या आधी देखील खूप संप झाले, खूप मोर्चे निदर्शनं झाले, पण आताचा जो संप आहे 23 दिवस झाले. याच्या आधी पण एका महिन्याचा संप झाला. मी लागल्यापासून मी 2-3 संप पाहिले, पण हा जो संप होतोय ना भगिनींनो, हा अगदी प्रामाणिकपणे युनियनने देखील ह्या संपासाठी खूप कसोटी लावली. आपण सगळ्या भगिनी संघटित झालो. अगदी एकमेक आपली जी अंगणवाडीची वर्कर आहे, सेविका असेल, मदतनीस असेल किंवा मिनीताई असेल, तर आपण साऱ्या संघटित झालो. भगिनींनो लक्षात ठेवा, आपण सगळे संघटित झालो आणि शासनाला ही दिसत आहे की ह्या आता म्हणजे आतापर्यंतपेक्षा आता ह्या खूप मोठ्या पद्धतीने संघटित झालेला आहे. अख्खा महाराष्ट्र आपण एक करून टाकलेला आहे भगिनींनो, आपण साऱ्या मिळून. मग आपलं संघटन बघून शासनाला कुठंतरी भीती वाटते, म्हणून शासन वेगवेगळ्या युक्त्या वापरून आपला संप फोडण्याचं काम करते. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 22 डिसेंबरच्या रोजी रुबल अग्रवाल मॅडम यांनी एक लेटर काढलं आणि त्या लेटरनुसार आपण सगळ्यांना माहिती आहे की आपल्यामध्ये भीती पसरवण्याचं काम केलं. तर भगिनींनो, अजिबात ह्या भीतीला बळी पडू नका. अहो, त्यांचं कामच आहे, त्यांना दिसत आहे की यांचं संघटन खूप उत्तमरित्या होतंय आणि हे संघटन जर असंच चालू राहिलं तर भविष्यामध्ये आपल्याला त्यांना जे पाहिजे ते द्यावं लागणार, हे त्यांना दिसतंय, म्हणून ते आपल्या भगिनींना घाबरायचं काम करत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की आपण जर सगळे एकजूट राहिलो ना भगिनींनो, आपल्यात जर असा संघटन जर राहिलं ना तर त्यांना नक्कीच आपल्याला जे हवं आहे ते द्यावंच लागणार आहे. याच्या उलट काय होतंय, ते आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करताय, आपला संप फोडण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या वापरताय, आपल्या मनामध्ये भीती टाकण्याचं वातावरण तयार करताय. पण याच्या उलट काय होतंय, आपल्याला युनियन वेगवेगळ्या प्रकारचे अजेंडे, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं. आता आजचा जो व्हिडिओ मी करत आहे तर बघा, आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या चोपड्या तालुक्यामध्ये आज जे आंदोलन करण्यात आलं ते आंदोलन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपलं पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या सगळ्यांनी आपल्या प्रत्येक युनियनने ठरवलेल्या वेळापत्रकानुसार आजचा आपला दिवस तुमचा तालुका पातळीचा असेल, अगदी सगळीकडे जिल्हा पातळीला असेल, तर सगळे मिळून आपण ज्या रुबल अग्रवाल मॅडम यांनी आपल्याला जे लेटर जारी केलेलं होतं, जे आपल्या विरोधात षडयंत्र केलेलं होतं, तर त्याची होळी करण्यासाठी आपण सगळ्यात जमलो. प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी जमलं आणि हा आपण त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. आणि त्याच्यानंतर भगिनीनो खूप महत्त्वाचं आहे की आपल्या मागे युनियन भक्कमरित्या सगळ्या युनियन कृती समिती सगळ्या आपल्या पाठीशी आहेत. आयटक असेल, कृती समिती असेल, सगळ्या युनियन मिळून अगदी भक्कमरित्या आपल्या मागे आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की आपण घाबरायचं नाही आणि कोणीही अंगणवाडीची चाबी मागितल्यावर द्यायचं नाही. मुळात ते जो प्रयत्न करतायत तो प्रयत्न चुकीचा आहे, तो सक्सेस होणार नाही हे आपल्याला देखील माहिती आहे की जिल्हा परिषदचे शिक्षक त्यांच्याकडे वेळ नाही, त्यांना त्यांच्या मुलांचा लोड आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत त्यांना त्यांना तरी किती मानधन मिळतं, त्याच्यामुळे त्यांचा देखील आपल्याला पाठिंबा आहे, ते देखील आपल्या बाजूने आहेत. आपण BDO साहेब म्हटले, आपण आशा वर्कर म्हटले, सगळ्यांचा आपल्याला पाठिंबा आहे. बचत गट देखील आपल्या सोबत आहेत. म्हणजे जे कामासाठी त्या लोकांची निवड केली ते लोक आपल्या सोबत आहेत. त्यांना देखील कळते की हे यांना काहीतरी मिळावं, यांना खरंच जो काम करतात त्या कामाच्या मानाने यांना जो मोबदला मिळतो तो खूप कमी आहे, हे त्यांना देखील कळून चुकलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने आपले पालक तर आपल्यासोबतच असतील, त्याच्यामुळे सगळ्यांचा जर आपल्याला पाठिंबा आहे भगिनींनो, तर त्याच्यामुळे आपण कोणीही घाबरण्याचं काम नाही, आपण कोणीच घाबरू नका. आपलं संघटन एवढं मोठं झालेलं आहे की शासनाला विचार करावा लागतोय की आता यांचं संघटन फोडायचं कसं, म्हणून ते वेगवेगळ्या युक्त्या करून आपल्याला घाबरवत आहेत. मग आपल्यातली एखादी भगिनी घाबरली, दोन घाबरली, म्हणजे ही आपली साखळी असते, म्हणून ते ह्या पद्धतीनं प्रयत्न करतील. पण आपल्याला आपले सगळे प्रयत्न हाणून पाडायचे आहेत. उलट आपण आता जोरदार आंदोलन कसं करता येईल याच्यावर आपण सगळ्यांनी फोकस करायला पाहिजे आणि आपण ते करत आहोत. उलट आपण आपला आंदोलनाची दिशा ही खूप जोरदार आहे आणि आता आपण ठिकठिकाणी आपलं ठरल्याप्रमाणे आपण आंदोलन जेवढं तीव्र करू, ज्या पद्धतीनं आपल्याकडनं आंदोलन तीव्र होईल ना ताईंनो, तेवढ्या लवकर आपल्याला आपल्या मागण्या मान्य होतील. म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या साऱ्या भगिनींना सांगू इच्छिते की भगिनींनो, शासन आपल्यावर वेगवेगळ्या कारवाया करणार, वेगवेगळ्या संप फोडण्यासाठी उपाय करणार, पण आपण कोणी न घाबरता आपण सगळ्यांनी एकजूट राहणं, आत्ताच्या घडीला एकजूट राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. मी आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते की ह्या वेळेस आपल्याला पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या ज्या युनियन आहेत ते एकत्रित आलेल्या आहेत. आपण साऱ्या भगिनी संघटित झालो आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला नक्कीच त्याचं जे आपल्याला हवं आहे, जे आपल्या आणि आपण कशासाठी लढतोय, आपण आपल्या हक्कासाठी लढतोय, मग आपण कशाला घाबरायचं. म्हणून आता आपलं संघटन अजून जोरदार करा, आपलं आंदोलन अजून तीव्र करा. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं ताईंनो की आपलं आंदोलन तीव्र केव्हा होईल, आपण त्याच्यासाठी जिथं आपल्याला युनियन बोलवते, जिथं आपलं नियोजन आहे अशा ठिकाणी आपण सगळ्यांनी निघा. बाकीचे घरी राहतात, बाकीचे जे जातात ते जातात, असं करू नका. हे परत परत सांगावं लागते, कारण आपल्या भगिनी ह्या सगळ्या एकसारख्या नाहीत, म्हणून आपल्याला कुठेतरी अपयश येतं. म्हणून आपण आता एकजूट झालो आहोत. जरी आपण एकजूट झालो, पण आपलं जिथं आपलं आंदोलन असतं तिथं आपली एकजूट दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा आपलं खरं संघटन हे तयार होईल आणि शासनाला आपला विचार करावा लागेल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला सपोर्ट मिळावा आणि सगळ्या भगिनी आपण एक आहोत. कुठेही महाराष्ट्रातला संप आपला फुटलेला नाही, सगळ्या संपात आहात, एवढंच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जर तुम्हाला वाटत असेल की ताई बरोबर आहेत, आपण सगळे बरोबर असू, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट नोंदवा आणि तसंच सांगा. पुढील व्हिडिओ देखील हा तुम्हाला दररोजचे अपडेट मिळतील. काही घरगुती अडचणीमुळे देखील व्हिडिओ कधी कधी करणं शक्य होत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
गिरीश महाजन बोला ना.
गिरीश महाजन यांचा धिक्कार असो. गिरीश महाजन यांचा धिक्कार असो. गिरीश महाजन यांचा धिक्कार असो. रुबल अग्रवाल यांची हकालपट्टी झालीच पाहिजे. रुबल अग्रवाल यांची हकालपट्टी झालीच पाहिजे. हम सब एक है. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. 4 डिसेंबर अंगणवाडी संप. 4 डिसेंबर अंगणवाडी संप. हम सब एक है. हम सब एक है. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. गिरीश महाजन यांचा धिक्कार असो. गिरीश महाजन यांचा धिक्कार असो. रुबल अग्रवाल हकालपट्टी झालीच पाहिजे. रुबल अग्रवाल हकालपट्टी झालीच पाहिजे. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. वेतन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. वेतन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. हम सब एक है. हम सब एक है.
परंतु आपण साऱ्या भगिनी, आपण सगळ्या खूप सज्ञान आहात, आपण माझ्यावर भरभरून प्रेम करता, हे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. एवढंच सांगेल आणि थांबते. धन्यवाद.